विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक शहर, यानंतर आता वाहतूक कोंडीचं शहर अशी ओळख बनलेल्या पुणे शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पुणे महापालिकेनं विडा उचलला असून यासाठी Mission 17 हाती घेतलंय आणि याच Mission 17 अंतर्गत शहरातील तब्बल 17 रस्ते हे आता सुपरफास्ट होणार असल्याचं म्हटलं गेलंय. चला तर मग कोणत्या भागातील पुणेकरांना या Mission 17चा फायदा होणार आहे याबद्दलच आणि यासाठी काय बदल केले जाणार आहेत हे सुद्धा सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Pune शहर आणि वाहतूक कोंडी याबद्दल आपण अनेक वेळा बोललो आहोत, परंतु हा विषय कधीही न संपणार आहे. त्यात जगात वाहतूक कोंडीमध्ये तिसरा क्रमांक पटकावणाऱ्या पुणे शहरातील वाहतूक कोंडी म्हणजे आता मोठा डोकेदुखीचा विषय बनलाय. त्यात आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईसोबत पुणे हे महाराष्ट्रातील वेगाने विकसित होणारं दुसरं शहर आहे आणि त्यात पुण्यात देशभरातून लोक हे शिक्षण किंवा नोकरीसाठी इथे येत असतात. त्यात ट्रॅफिकमध्ये बस कधी येईल याचा काही भरोसा नसल्यामुळे आणि मेट्रोतील वाढती गर्दी पाहता अनेक जण हे खाजगी वाहनाने रोजचा प्रवास करणं हे पसंत करतात. इतकंच नाही तर मुख्य रस्ते सोडल्यास बऱ्याच भागामध्ये निकृष्ट दर्जाचे रस्ते आहेत. खराब वाहतूक व्यवस्थापन ही सुद्धा वाहतूक कोंडीतील महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे पुण्यात वाहतुकीची समस्या आता गंभीर विषय बनलेला दिसतोय. त्यात सकाळी ऑफिसला जाण्याची वेळ असो किंवा संध्याकाळी ऑफिस सुटण्याची वेळ असो, पुण्यातील अनेक रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी होत असते आणि या वाहतुकीमुळे पुणेकरांचा मोठ्या प्रमाणात वेळ हा प्रवासातच जातो. इतकंच काय तर अनेकदा या वाहतूक कोंडीमध्ये आपत्कालीन वाहनं ही अडकून पडतात आणि अशा परिस्थितीमध्ये पुणे वाहतूक पोलीस आणि महापालिकेकडून हा मास्टर प्लॅन तयार करण्यात आलाय. रोजची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पुणे महानगरपालिकेने आता Mission 17 राबवण्याचा निर्णय घेतलाय आणि या मिशन अंतर्गत रस्त्यांवरील वाहतुकीला वेग मिळावा यासाठी रस्त्यांवरील सर्व अतिक्रमण हटवून चेंबर दुरुस्ती, अनावश्यक ठिकाणचे ग्रेड सेपरेटेड काढून त्यांचं नव्याने डांबरीकरण केलं जाणार आहे, ज्यामुळे वाहतूक कोंडीतून सुटका होण्यास मोठी मदत होईल आणि या कामाला पथ विभागाने आता प्रत्यक्ष सुरुवात देखील केल्याचं म्हटलं जात आहे. आता या Mission 17 मध्ये कोणत्या रस्त्यांचा समावेश होणार आहे यावर एकदा नजर टाकूया. दरम्यान पुणे महापालिकेकडून Mission 17 अंतर्गत निवडलेल्या रस्त्यांमध्ये सासवड रस्ता, कात्रज मंतरवाडी बायपास, जुना एअरपोर्ट रस्ता, आळंदी रस्ता, जुना मुंबई पुणे हायवे, शास्त्री रस्ता, नेहरू रस्ता, टिळक रस्ता, साधू वासवानी रस्ता, बंड गार्डन रस्ता, डॉक्टर आंबेडकर रस्ता, MG रस्ता, प्रिन्स ऑफ वेल्स रस्ता, कोंढवा मुख्य रस्ता, Jangli Maharaj road, Fergusson college road, Senapati Bapat रस्त्याचा समावेश या सगळ्यामध्ये करण्यात आलाय. याशिवाय पथ विभागाचे प्रमुख अनिरुद्ध पावसकर यांनी माहिती दिली आहे की शहरातील ज्या रस्त्यांचा वापर सर्वात अधिक होतो अशा रस्त्यांची पथ विभागाने पहिल्या टप्प्यात अर्थात Mission 15 अंतर्गत निवड केली होती, ज्यामध्ये नगर रस्ता, सोलापूर रस्ता, मगरपट्टा, पाषाण, बाणेर, संगमवाडी विमानतळ, VIP रस्ता, कर्वे रस्ता, पौड रस्ता, सातारा सिंहगड रस्ता, बिबवेवाडी रस्ता, कोरेगाव पार्क येथील नॉर्थ मेन रस्ता, गणेश खिंड रस्ता, बाजीराव रस्ता, छत्रपती शिवाजी रस्ता या रस्त्यांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला होता. आणि आता Mission 15 हे पूर्ण झालं असून अर्थात 15 रस्त्यांचं काम हे पूर्ण करण्यात आल्याचं म्हटलं गेलंय आणि आता Mission 15 हे पूर्ण झालं असून अर्थात 15 रस्त्यांचं काम हे पूर्ण झाल्यानंतरच या रस्त्यांवरील वाहतुकीला सुद्धा वेग मिळालाय आणि आता नव्याने घोषणा करण्यात आलेल्या Mission 17 साठी आवश्यक सर्व सुधारणा या उपक्रमांतर्गत सुद्धा करण्यात येणार आहे. आणि या नियोजनाअंतर्गत जानेवारी 2025 पासून महापालिकेने शहरातील एकूण 32 रस्त्यांवर हे मिशन राबवण्यास सुरुवात केली आहे. आणि मगाशी म्हटल्यानुसार 15 रस्त्यांचं काम हे झालं असून आता इतर 17 रस्त्यांचं काम सुद्धा हाती घेण्यात आलेलं आहे. आता सुरुवातीला आपण म्हटल्यानुसार पुण्यातील वाहनांची वाढती संख्या, जसं की परिवहन विभागाच्या आकडेवारीनुसार 2025च्या वर्षामध्ये पुणे शहरांना हे मुंबईला देखील मागे टाकलेलं आहे आणि एकट्या पुणे शहरामध्ये तब्बल 3,31,000हून अधिक नवीन वाहनं ही नोंदवली गेली आहेत. त्यातही वर्षभरात दुचाकीचा सर्वात मोठा वाटा असून तब्बल 22,92,000 दुचाकी या नोंदवल्या गेल्याचं समोर आलं होतं. यामुळे तासन तास ट्रॅफिकमध्ये नागरिकांना अडकून राहावं लागतंय. यामध्ये इंधन जळतंय, पैसाही खर्च होतोय आणि वेळही. त्यात अनेकांना घरी जाण्याची घाई असते आणि ती इतकी असते की आपण किती वेगात वाहनं चालवतो याचं त्यांना भान सुद्धा राहत नाही आणि त्यामुळे अपघातांची मालिका सुद्धा थांबण्याचं काही नाव घेत नाहीये. मात्र आता या सगळ्या समस्या लक्षात घेता पुणे महापालिकेनं विडा उचलला असला तरी सुद्धा पुण्याची वाहतूक कोंडी पाहता फक्त अतिक्रमण हटवून किंवा रस्त्यांची डागडुजी करून खरंच हा प्रश्न सुटेल का असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. कारण अतिक्रमण हे 4 दिवस गायब होतात, मात्र 5व्या दिवशी पुन्हा जैसे ते परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच महापालिकेच्या या आराखड्यामध्ये प्रमुख चौकांवर Signal Synchronization करण्यावर भर सुद्धा दिला जाणार आहे. शहरातील अनेक रस्त्यांवर सध्या सिग्नलची वेळ ही एकमेकांशी सुसंगत नसल्यामुळे वाहन चालकांना प्रत्येक चौकात हे थांबावं लागतं आणि त्यामुळे वाहनांच्या ह्या लांबच लांब रांगा या आपल्याला पाहायला मिळतात. आणि नव्या प्रणालीमध्ये सलग चौकांवरील सिग्नल एकाच नियंत्रण यंत्रणेशी जोडलं जाणार असून वाहनांच्या प्रवाहानुसार हिरवा आणि लाल सिग्नलचा कालावधी हा बदलता येणार आहे. विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी गर्दीच्या वेळेमध्ये ज्या दिशेने वाहतूक अधिक असेल त्या दिशेला जास्त वेळ देण्याची व्यवस्था केली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे वाहनांचा प्रवास अधिक सुरळीत होऊन आवश्यक थांबे कमी होण्याची सुद्धा अपेक्षा आहे. यासोबतच स्मार्ट ट्रॅफिक कंट्रोल प्रणाली ही टप्प्याटप्प्याने कार्यान्वित करण्याची तयारी सुरू आहे. प्रमुख चौकांवर बसवण्यात येणाऱ्या सेन्सर्स आणि कॅमेऱ्याच्या मदतीने वाहन संख्या रिअल टाइममध्ये मोजली जाईल आणि त्या आधारे सिग्नलची वेळ ही नियंत्रण कक्षातून बदलता येईल. वाहतूक नियमांचं उल्लंघन रोखण्यासाठी सुद्धा CCTV आधारित देखरेखीवर भर दिला जाणार आहे. सिग्नल तोडणे, चुकीच्या ठिकाणी पार्किंग करणे किंवा लेन शिस्त न पाळणे ही कोंडीची प्रमुख कारणं सुद्धा मानली जात आहेत. आणि नव्या व्यवस्थेत नियमभंग करणाऱ्या वाहनांची थेट नोंद होऊन ई चलान प्रणालीशी सुद्धा जोडली जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे रस्ते मोकळे ठेवण्यास मदत होण्यासोबतच वाहन चालकांमध्ये शिस्त निर्माण होण्याची अपेक्षा सुद्धा व्यक्त केली जाते.
एकूणच Mission 17 अंतर्गत रस्त्यांच्या दुरुस्ती पलीकडे जाऊन तांत्रिक आणि व्यवस्थापनात्मक सुधारणा करण्याचा हा प्रयत्न प्रशासनाकडून होताना दिसतोय. मात्र या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी आणि नागरिकांचं सहकार्य यावरच यश अवलंबून राहणार आहे आणि पुण्याची वाहतूक कोंडी कमी होऊन शहराच्या स्मार्ट ओळखीला बळ मिळण्याची सुद्धा अपेक्षा आता व्यक्त केली जाते. त्यामुळे आता हे काम कधी पूर्ण होईल आणि कधी सुटसुटीत प्रवास करता येईल याची सगळ्यांना प्रतीक्षा आहे. तुर्तास आपण इथेच थांबू. मात्र Mission 15 मध्ये ज्या रस्त्यांचं काम झाल्याचा दावा प्रशासनानं केलाय तिथे खरंच काही बदल जाणवतोय का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सुद्धा कट टू कटला सबस्क्राईब करा.